राजकारणात ज्येष्ठ नेत्यांच्या भेटीबाबत नेहमीच नवनवीन अंदाज बांधले जातात. छगन भुजबळ आणि शरद पवार यांच्या सोमवारी झालेल्या भेटीनंही विविध राजकीय चर्चा रंगल्यात. मात्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या बैठकीचा राजकारणाशी काहीही संबंध नसल्याचं सांगत याला विकासात्मक किंवा सामाजिक चर्चा म्हटलं आहे. तसंच छगन भुजबळ हे महायुतीसोबत असून महायुतीवर विपरीत परिणाम होईल असा कोणताही निर्णय ते घेणार नसल्याचं बावनकुळे म्हणाले.
मला भुजबळ साहेबांचा आत्तापर्यंतचा राजकीय त्यांची वाटचाल माहिती आहे. महायुतीचे ते अत्यंत महत्त्वाचे घटक आहे. कुठल्याही प्रकारचा निर्णय भुजबळ साहेब असा घेणार नाही जो महायुतीला डॅमेज करेल. भुजबळ साहेब उलट महायुती कशी एकत्र राहील, ती कशी एकजूट राहील याचा प्रयत्न नेहमीच करतात. आणि मला असं वाटतं की शेवटी शरद पवार साहेबांना भेटणं यामध्ये काही, आम्ही अनेक वेळा भेटलो आहे शरद पवार साहेबांना, त्यामुळं काही असे विषय असतात की वरिष्ठाचं मार्गदर्शन राज्याकरता घ्यावं लागतं. काही मला वाटतं या भेटीमध्ये असं काही राजकीय समजू नये. छगन भुजबळ असा कुठलाही निर्णय, छगन भुजबळजी असा कुठलाही निर्णय घेणार नाही ज्यामध्ये महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या हिताचं जे रक्षण महायुती करते आहे त्या महायुतीला कुठलंही त्या ठिकाणी कमी जास्त होईल, महायुती पुढच्या काळात टिकेल आणि पुन्हा या महाराष्ट्रात सरकार येईल याकरता भुजबळ साहेब नक्कीच महत्त्वाचा दुवा म्हणून काम करतील.